साक्री तालुक्यातील बोपखेल येथे जागतिक आदिवासी गौरव दिन उत्साहात साजरा. साक्री तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोपखेल येथे जागतिक आदिवासी गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात दहा ते पंधरा हजार लोकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्हा परिषद सदस्य श्री छगन राऊत यांनी भूषविले. प्रमुख वक्ते म्हणून आदिवासी अभ्यासक डॉक्टर महेश मोरे, सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर प्रतिभाताई चौरे, श्री अजय गावित आणि रणजित गायकवाड उपस्थित होते. या सोहळ्यात शालेय विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य सादर केली. ढोल आणि सांबड्या वाद्य स्पर्धांचेही आयोजन करण्यात आले होते, ज्यात विजेत्यांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाला साक्री पंचायत समितीचे माजी सभापती श्री गणपत दादा चौरे, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ अनिता चौरे, श्री राजूदादा पवार, नायब तहसीलदार श्री अर्जुन गावित, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेवाजी कुवर आणि माजी बालविकास अधिकारी श्री आनंदराज कुवर यांच्यासह पंचक्रोशीतील सरकारी नोकरवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र राजपूत यांनी केले. जय जोहार, जय आदिवासी, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान, वीर एकलव्य की जय आणि बिरसा मुंडा की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. उपस्थित सर्व लोकांसाठी जेवणाची व्यवस्थाही करण्यात आली होती. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.